आज आपण बघणार आहोत उपासाचं सॅलड, उपासाचं उत्तप्पा विथ चटणी आणि डेझर्टमध्ये मखाण्याची खीर. चला तर मग सुरुवात करूया उपासाच्या सॅलडपासून. आता सर्वात पहिले आपण सॅलडचं ड्रेसिंग करून घेऊया. त्यासाठी घेऊया एक कप भिजवलेले काजू, एक कप नारळाचं दूध आणि दोन हिरव्या मिरच्या. हे आता आपण सर्व मिक्सरमध्ये छान बारीक पिसून घेऊया. असं तयार झालं आपलं सॅलडचं ड्रेसिंग. एक चिरलेलं ॲपल, एक चिरलेली काकडी, अर्धा कप डाळिंब, एक बॉईल बटाटा, पाव कप फेटा चीज. इथं तुम्ही पनीरसुद्धा वापरू शकता. सहा सात भिजवलेले बदाम, दोन अक्रोड, पाव कप भाजलेले शेंगदाणे, सॅलडचं ड्रेसिंग आणि सगळ्यात शेवटी चवीपुरता मीठ. आता हे सर्व आपण छानपैकी मिक्स करून घेऊया आणि झालं आपलं रिफ्रेशिंग सॅलड तयार. हे सॅलड एकदा खाऊनच बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता बनवूया उपवासाचा उत्तप्पा आणि त्याबरोबर चटणी. उत्तप्प्यासाठी सगळ्यात पहिले आपण एक कप भगर आणि अर्धा कप साबुदाणा मिक्सरमधनं छान बारीक करून घेऊया. तो बारीक झाल्यानंतर एका बाउलमध्ये त्याला काढून घेऊया आणि त्यात आपण अर्धा कप दही टाकून ते मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाल्यानंतर त्याच्यात आपण थोडं पाणी टाकून ते परत छान मिक्स करून घेऊया आणि याला अर्धा तास असंच रेस्ट करायला ठेवूया. आता आपण उत्तप्प्यावरती टाकण्यासाठी एक कप पनीर घेऊया. त्यात आपण अर्धा कप चीज टाकूया. चीज ऑप्शनल आहे, तुम्ही टाकलं नाही तरी चालेल. आता त्यात दोन हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर टाकून हे सर्व मिक्स करून घेऊया. आता चटणीसाठी आपण एक कप ओलं नारळ घेऊया. त्यात दोन हिरव्या मिरच्या, थोडं अद्रक, थोडं मीठ, थोडं दही आणि थोडं पाणी टाकून हे सर्व बारीक करून घेऊया. झाली आपली खोबऱ्याची चटणी तयार. आता या भिजवलेल्या पिठामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेऊया. मीठ चांगलं मिक्स झाल्यानंतर आता त्यात आपण अर्धा चमचा इनो घालूया.
इनो घातल्यानंतर आपण लगेच त्याचे उत्तप्पे करून घेऊया. त्यासाठी आपण तव्यावर थोडं तूप टाकून त्याच्यावर उत्तप्पा टाकूया आणि त्यावर आपण तयार केलेलं पनीरचं मिश्रण घालूया आणि त्याच्यावर थोडं झाकण ठेवून एक मिनिटात आपला उत्तप्पा तयार. हा एक नाही सोपी रेसिपी आणि थोडी वेगळी, नक्की करून बघा, मुलांना तर खूप आवडेल. आता सगळ्यात शेवटी डेझर्टमध्ये मखाण्याची खीर करूया. त्यासाठी आपण कढईमध्ये दोन चमचे तूप घेऊन त्यात मखाना छान खरपूस भाजून घेऊया. मखाना खरपूस होईपर्यंत आपल्याला त्याला भाजायचं आहे. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला मखाना चेक करायचा आहे की तो भाजला गेला आहे की नाही. मग हा मखाना आपण एका बाउलमध्ये काढून त्याला गार करण्यासाठी ठेवूया. आता कढईत थोडं तूप घेऊन त्यात आपल्याला अख्खे ड्रायफ्रूट्स थोडे भाजून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स भाजले गेल्यानंतर आता आपण याला काढून घेऊया आणि परत या त्याच कढईमध्ये एक चमचा तूप टाकून त्यात बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. ड्रायफ्रूट्स कमी गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची चव खूप छान लागते. आता हे ड्रायफ्रूट्स आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये
थोडे भाजलेले मखाणे आणि भाजलेले ड्रायफ्रूट्स टाकून
पण ते छान मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. बघा या पद्धतीने ते बारीक केले आहेत. आता अर्धा लिटर दुधामध्ये दुधात भिजवलेलं केसर टाकूया, वेलची पावडर टाकूया आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाल्यानंतर त्यात आपण बारीक केलेली पावडर टाकूया. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर त्यात आपण पण भाजलेले मखाणे घालूया आणि भाजलेले ड्रायफ्रूट्स पण घालूया. आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर अर्धा कप कंडेन्स मिल्क टाकूया. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. झाली आपली मखाना खीर तयार. आता ही बाउलमध्ये सर्व करूया. त्याच्यावर थोडे भाजलेले ड्रायफ्रूट्स टाकूया. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.